काय करायचं बायानो, डोकरीला एक टेन्शन आहे का? हा, सकाळी सात वाजता गेलेला माणूस सातला सकाळच्या घर सोडलं या, अजून घरी पत्या नाही. आठ वाजून गेल्या तरी फोन केला तर उचलावा की. दुपारी एक फोन उचलला आणि बिगवन मध्ये आहे म्हणलं, म्हणतात ना बिगवन मध्येच मुक्काम केला का? सांगायचं फोन करून नेमकं हिथं हाय बाबा तिथं हाय बाबा, नाही फोन तरी उचलायचा. हा, पाक ती बुलेट घेतली का त्या बुलेटवरनं खाली उतरायचंच नाही. अशा ना घर जाळून कोळशाचा व्यापार करावा लागल. भाऊजीला मी सकाळी काय म्हणली नुसतं की होय बाबा मोबाईल नीट धरायचा, नीट जपायचा, नुकसानकीचा पाया आहे का नाही, एवढं म्हणली का? होय बाबा भाऊजीला तरी काय म्हणली अशी? तर भाऊजीला मी सांगितलं असेल फोन करून, अशी म्हणती तुझी बायको, तशी म्हणती तुझी बायको म्हणून, म्हणून माझा फोनच उचलायचा नाही पण, आहे का नाही? काय बायानो, माणसाने नुसतं स्वतःच्या मनाचं करायचं ठरवलंय. धनी नाही वाणी नाही कोण तुम्हाला, आमच्यावरच मालक होया बघताय, बायकांवरच मालक होताय, बायकांना बंधनात ठेवायचं मान्य आहे, ठेवा बंधनात बायकासनी, पण तुम्हाला कोणी बोलायचं का नाही? आ काय येते तर पैसा म्हणून कुणीकडे बी उधळवाट करायची. गाडी का पाण्यावर चालते का तिकडं भिगवण मध्ये? हा, भिगवण कुठं हाय, ती बारामती कुठं हाय? एकदा म्हणते तर बारामतीच्या जवळ हाय, एकदा म्हणते तर भिगवण मध्ये हाय. कुठं येतंय ती भिगवण आणि बारामती मलाच ठाव नाही. गेलतो बारामतीला तवा त्या ह्यांच्याकडं सोमादादाकडं, तवा बी नेमकी गाव कंची कंची आहे ते आपल्याला काय माहिती, कधी नव त्या रस्त्यानं गेलेलं. पर तिकडं आता कुणाच्या घरी गेलं का काय झालं काय कळाय बी नाही बरं. आ माणसानं नेमकं करावं काय? टकुरीला एक नाही एक टेन्शन द्यायचंच ठरवलंच आहे तुम्ही, टेन्शन द्यायचं तर काय करायचं? इकडून ताई म्हणती मा नाव कुणाच्या गाड्या आहे ती सांगा, सांगा ना मग कुणाचं नाव आहे, सांगितलं काय फरक पडतो एवढा? एका शब्दात विषय संपतोय की कुणाचं नाव आहे ते सांगून टाका. माझं सगळ्याच्या मध्ये माझं मरण ठरवलंय तुम्ही. बरं आता खरातलं पैसे घेतला, मोबाईल झालं गेलं, आता उद्या मी काय दोन शब्द बोलली आणि बोललं म्हणून काय होतंय, माणसाला राग येत नाही का? हा, आता दोन आठवडे होऊन गेलं घरात माळव आणलं नाही, मटक्या भिजू घालते, सुती फडक्यात बांधते, मोडे आणते करते, मटकीच्या डाळीचं करते, बटाटे होती ती संपली, कधी बेसन करते या कालवणाला घरात काय नाही. मग मला राग येईल का नाही? पैसे एक एक टक्के तेवढं जायचं म्हणल्यावर सोळा हजार.
बोलली असेल रागाच्या भरात. आणि बारक्यानंच बोलून म्हणून काय कुठं नियम आहे काय? बारक्याला राग येत नाही, बाईक बारक्यानं बोलून बारकं काय करतच नाही घरात. हा चुकल्यावर तेवढं बारक्याला कसं बोलाय येतंय? बारक्यानं बोलल्यावर काय होतंय? बारकी भाऊजाई मोठ्या दिराला बोलली काय होतंय बोलली म्हणून? आ जरी बोलली तरी काय होतंय? माझं तर एक डोकं चालना झालं या. ह्यांच्या मोहरात टकूर आपटून घ्यावा का बळवून घ्यावा काहीच कळना मला तर. नाही बिचारांनी निदान फोन असलं तर सांगायचं हिथं हाय बाबा तिथं हाय बाबा. कितीतरी काय जर झालं तर येतं की टकुरी टेन्शन जळतं या. काय करायचं? कुठं गेला असत्याल, अजून वाटणी येत असत्याल का, गाडी नवी हातात हाय, नेमकं कुणाच्या घरी गेलं? ही पावसा पाण्याचा दिस आहे तर चिटचिटी दिवसभर येतंय पाऊस, वातावरण असलं खराब हाय. कोण संग असलं म्हणजे एकाला दोघं काय वाटत नाही. ते विनायक दादा किंवा त्यांचं ती इकडचं मित्र ही काय ती दोघापैकी एक जण कोण असलं संग ना मला काय टेन्शन वाटत नाही. कुठं का जायना तिकडं, कुठं का राहीना ते, कारण एका संग दोघं असते ती माणसं. काल पण भाऊजी ही गेलती, काय वाटलं नाही. काल त्यांना सुद्धा यायला माईंदाळा उशीर झाला, ते मोबाईल आणि बिबाईल घेत बसली. पण ही एकटं गेलं माणूस का म्हणलं का भ्या वाटतंय की. हा काळी जाई शेवटी आतडा आहे की नाही, किती जरी नाही म्हणलं तर कडू वडतंय कसं कुणांटाव काय कळत नाही. काळजी वडते काळजी. काय करायचं बाया, मला डोकं इतकं संताप येतोय माझ्या डोक्याला की बोलायचं काम नाही. टकुरं नुसतं दुखायला लागलं या, fun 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 करतंय. टकुरला एक टेन्शन नाही, सतराचे सतरा टेन्शन. सारखं ते डोकं शांत म्हणून आहे, नुसतं सारखं गरम. काय नाही काय काय नाही काय डोक्यात हायच चालू चालू असाय टेन्शन देते तीच तर आपोआप येतंय बी टेन्शन. नको म्हणल्यावर कशाला येतंय वरती. काय जर कुणी काय नाही केलं, कुणी काय त्रास दिला नाही, कशाला येतंय टेन्शन? आपोआप कसं येईल? ही घरात टेन्शन यायचं गो वागते तीच. कुणाचं नाही कुणाचं, कुणाचं नाही कुणाचं टेन्शन आहेच. आता कवा येतंय बिचारण कवा नाही, दाराकडं तोंड लावूनच बसली इकडं. बघ ती इकडून गाडी तळ्यावर येते का मागणं येते, फोकस दिसतंय का, आवाज येतोय फाट फाट त्या गाडीचा.
वैताग घेऊन गेलाय बाया. नको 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 वाटायला लागले मला, जीवच नको. एकट्या जीवानं किती टेन्शन घ्यावं तरी. ह्यांना टेन्शन आलं का मला टेन्शन देते ती, मला अमुक करते ती, मला तमुक करते ती. मग आम्हाला पण जीव आहे का नाही? आ आम्हाला नाही का काय काळजी बिळजी? नाही, ह्यांना सगळ्या दुनियाची काळजी आहे, घराची काळजी आहे, परपंचाची काळजी आहे, सगळ्याच ह्यांना काळजी आहे, आम्हाला नाही काळजी. आम्ही एकटा आहे ना, मोकळा आहे आमचा जीव. लेकरा बाळांचं आम्हाला टेन्शन नाही, कशाचं टेन्शन नाही आम्हाला. सगळं काय ते ह्यांनाच आहे टेन्शन. कसं करायचं आणि कसं नाही. बसले ती जेवत आता भाऊजी ही सगळी घरात खालच्या लेकरं बी बसले ती खात तिथं. गदनरड्या खाली घास उतर ना की ती बी काय
तू नाही खाऊन बरा नवरा तुझा उपाशी बसायचा या. अंडी मटण खाऊन टणटणीत पडला असेल कुठं. एवढी काळजी करायची आहे या. ती का कळते ती का आपली काळजी?
तुला नाही बाया, तुला वाटतंय चांगलं बरोबर, मला नाही वाटत बरं ती. काय करायचं, मन वळतंय की. किती जरी म्हणलं डोळ्यावर असं झापड ठेवायची, काळजावर दगड ठेवायची, ती आपोआपच पळतंय की कुठं बसला असेल बिचार, कुठं गेला असेल. नाही निदान फोन उचलून दोन चार शिव्या जरी दिल्या तरी काय वाटत नाही. हाय इथं फोन करू नको म्हणलं का नाही तरी काय वाटत नाही. तेवढ्या पुरता राग येईल पण काय वाटणार नाही. पुन्हा माणूस गपचूप खाऊन पिऊन तर बसेल. याचं गप त्यानं तिकडं गप, आपण इकडं गप म्हणलं का काय होतं या? उत्तर द्यावावं काहीतरी. जेवलं का भाऊजी तरी? मग त्यांनी तर फोन करायला लावायचं त्यांना.
सांग की मी काय सांगू? तुला काळजी आहे तू सांगू नाही का?
आता जेवाय
तू लावायचा.
माझा उचल ना आता बाया, भावाचा तर उचल त्याला की. का तिकडे रानात गेल्यावर बोललं कुणाटा भाऊ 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 तू तुझा नवरा काय सांगतोय का?
कोंबड्या कोणले काय कोंबडे कोंबडे कोणले?
हा कोंडले की कोंबड्या कोंडल्या, मसरं बांधली माग. त्यांचं भाऊ भाऊ ऐकते ती, त्यांचं त्यांनी ते सांगायचं भाऊजीने. इथं काळजी करते दिसत नाही का भाऊजीला बी? झालता बाबा आमचा फोन, नको काळजी करू, हाय इथं राहिलाय, हाय तिथं राहिलाय, आणि झाला असणार आहे फोन त्यांचा. पण सांगत नाही बिचारा. विचाराय गेलं का गपचूप बसतंय. इचराय गेली मी जेवत बसलं, जीवतोय म्हणून बी नाही, गप बस म्हणून बी नाही, पुन्हा सांगतो म्हणून बी नाही, इथं गेलं म्हणून बी नाही, तिथं गेलं म्हणून बी नाही. काय करायचं?